नमस्कार, मी प्रशांत राऊळ. Green Armyच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण Green Armyच्या पेजवरून एक सर्वे फ्लोट केला होता की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये जी काही आत्ता पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या पूर परिस्थितीला नेमकं जबाबदार कोण आहे, ही मानवनिर्मित आहे की ही नैसर्गिक आहे? दुर्दैवानं 96% लोकांचं देखील मत असंच आहे की ही मानवनिर्मित आहे. पाऊस काय खूप एवढा मोठा झाला आहे का, तर नक्कीच नाही. मग तरी देखील पुणे पिंपरी चिंचवडावरती अशी पूर परिस्थितीची वेळ का आली? जर ह्याचं थोडंसं विश्लेषण केलं, मी काय त्याच्यातला तज्ज्ञ नाही, पण जो काही अभ्यास सांगतो किंवा जो काही त्याच्यामध्ये वाचन केलं, जे काही एक्सपिरियन्स केलं, त्याच्यावरनं मी ह्या काही गोष्टी डेफिनेटली सांगू शकतो की ही गोष्ट का आत्ता घडत आली आहे का, तर नाही. गेले अनेक वर्ष आपण काही चुका करतोय आणि त्या चुकांचं आता व्याज आणि चक्रव्याढ व्याज होत होत आपल्यावरती हा संकटांचा कर्ज झालेला आहे. आणि ह्याचं कारण एकमेव सांगतो की आपण नदी ही समजलीच नाही. नदी ही फक्त नदी नसते, नदी ही नदी प्रणाली असते अख्खी. आणि त्याच्यामध्ये आपण ज्या चुका केल्या त्याच्या मी दोन भाग करतो. पहिला भाग असा आहे की तो धरणांच्या किंवा कॅचमेंट एरियामधला किंवा त्याच्या पाणलोट क्षेत्रामधला पहिला भाग. आपण जर आत्ता विचार केला तर पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जर विचार केला तर मुळा, मुठा, पवना, इंद्रायणी ह्या चार नद्या पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातनं जातात. आणि दुर्दैवानं किंवा सुदैवानं म्हणा, ह्या चारही नद्यांची उगमस्थानं ही पश्चिम घाटात आहेत की जिथे खूप हेवी रेनफॉल असतो. अजूनपर्यंत तर तसा मोठा हेवी रेनफॉल झाला नाही, हे आपलं नशीब आहे. पण ज्या पद्धतीनं पहिली चूक आपण करतोय की जी गेली वर्षानुवर्ष करतोय, ते म्हणजे पश्चिम घाटामध्ये किंवा ह्या नद्यांच्या ह्या धरणांच्या कॅचमेंट एरियामध्ये ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट, ज्या पद्धतीची डोंगर पोखरणे किंवा ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड सुरू आहे, त्यामुळं पावसाचं पाणी जे नैसर्गिकरित्या या डोंगरांमध्ये, या झाडांच्या मुळांमध्ये तिथं जिरलं जायचं, ते आता न जिरता ते डायरेक्टली तुमच्या धरणांमध्ये यायला लागलं आहे. आणि आम्ही उपेंद्रदादांचे खरं तर धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला सहज जलबोधच्या माध्यमातून काही गोष्टी शिकवल्या. आणि त्याच्यातलीच एक गोष्ट म्हणजे पाण्याचं रन ऑफ, ते किती स्पीडनी पळतं. हे सगळे डोंगर उतार आहेत, ह्या डोंगर उतारावरनं हे सगळं पाणी खूप मोठ्या वेगाने येतं आहे आणि येताना तिथली जी काही माती आहे त्या मातीने धरणं देखील हे करतात.
खडकवासलाचा जर विचार करायला तर 4 TMCचं आज ते धरण होतं बांधताना, त्यावेळेची लोकसंख्या, आत्ताची लोकसंख्या आणि धरणाची अति अवेलेबल वॉटर हे पकडलं तर 2.5 TMCच्या 2.75 TMCच्या वरती ते धरण नाही आहे. याचा अर्थ वरच्या भागामध्ये पाणलोट क्षेत्रामध्ये जी काही वृक्षतोड झाली, जे काही प्लॉटिंग झालं, जे काही टेकड्या आणि डोंगर सपाटीकरण झालं, त्याच्यावरनं जो काही पाणी सगळं माती घेऊन धरणात येत आहे हा सगळ्यात मुख्य कारण आहे. त्यामुळं पडणारा पाऊस हा 100% हा यायला लागला हा धरणांकडे. दुसरा भाग, शहरी भागांमध्ये जिथून धरण पुढे सुरू होतं, ज्या ठिकाणी आज पाणी घुसलेलं दिसतंय किंवा पाणी साचलेलं दिसतंय, ह्याचे दोन मुख्य कारण आहेत. आणि पहिलं कारण जे आहे की आपण नदी प्रणालीमध्ये जे जिवंत झरे, ओढे, नाले, उपनद्या ज्या येऊन नदीला मिळतात त्या नद्यांवरती, त्या उपनद्यांवरती, त्या ओढ्यांवरती, त्या नाल्यांवरती आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण केले, ते ओढे बुजवून टाकलेले आहेत. शेवटी पाणी हे नैसर्गिकरित्या वाहतं, चढाकडून उताराकडे, त्याला कळत नाही मधी काय आहे, आणि मग त्याला जिथे वाट भेटेल ते तिकडं पळत सुटलंय. दुसरी गोष्ट, शहरी भागांमध्ये देखील आपण एक मोठी चूक करतोय की जे ग्राउंड वॉटर पर्क्युलेशन्सच्या हक्काच्या जागा होत्या त्या आयदर आम्ही डांबरीकरण केलं, पेव्हिंग ब्लॉक्स केले आणि सोसायट्यांमध्ये आणि इकडे तिकडे सगळीकडे कॉन्क्रिटीकरण केलं. आता तर बरेच रस्ते कॉन्क्रीटचे होत चालले, त्यामुळे पाण्याला जी झिरपण्याची हक्काची जागा होती ती राहिलीच नाही. आणि शहरांमधला सुद्धा मातीवरचा पाण्याचा रनऑफ आणि डांबरावरचा, कॉन्क्रीटवरचा, पेव्हिंग ब्लॉकवरचा रनऑफ हा खूप जास्त असतो आणि त्यामुळं हे पाणी जे कॅचमेंट एरियामध्ये मुरलं पाहिजे होतं, जे शहरांमध्ये मुरलं पाहिजे होतं, मग त्याच्यामध्ये शालेय ऑक्युपर्स असतील, तिथं सगळं हे झालं पाहिजे. वृक्षतोड चालू आहे, झाडांच्या मुळाचं ते एक कार्य असतं की ते देखील हे सगळं पाणी आहे हे जमिनीत शोषून घेतात. पण आपण झाडं तोडली, आपण कॉन्क्रिटीकरण केलं, आपण सगळे पेव्हिंग ब्लॉक्स टाकले, डांबरीकरण केलं आणि त्याच्यामुळं पाण्याला मुरायला जागा नाही राहिली. सगळ्यात अजून मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नदीपात्रामध्ये आणि ह्या ओढ्या नाल्यांवरती जे अतिक्रमण चालू आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आणि कुठेतरी हे नदीच्या प्रवाहाला बाधा आणत आहे. खरं तर ब्लू लाईनमध्ये कन्स्ट्रक्शन्स करणं किंवा भराव टाकणं ह्याला बंदी आहे किंवा त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे, पण असं असताना देखील ते कुठेही होताना दिसत नाही आणि त्याचा एक परिणाम असा आहे की त्यामुळं सगळं पाणी हे शहरांमध्ये घुसायला लागलंय. एक थोडक्यात सतर्कतेचा इशारा म्हणूया. मी परत म्हणतो की मी काही त्याच्यातला काही तज्ज्ञ नाही आहे किंवा मी त्याच्यातला फक्त एक अभ्यासक म्हणून बोलतोय. तर ह्याच्यामध्ये सांगावीशी गोष्ट अशी वाटते की सुदैवानं अजूनपर्यंत तरी या नद्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये ढगफुटी झालेली नाही आहे आणि हा घाबरवण्याचा विषय नाही, पण सत्यता अशी असणार आहे की जर मोठ्या प्रमाणामध्ये जर ढगफुटी जी नागपूरला झाली, जी उत्तराखंड हिमाचलमध्ये झाली किंवा काही दिवसांपूर्वी रायगडला झाली, अशी जर एखादी ढगफुटी ही जर या नद्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये किंवा पश्चिम घाटात जर झाली तर पुणे पिंपरी चिंचवडमधल्या नद्या ह्या त्यांचा मार्ग बदलतील, याच्याबाबत माझ्या मनात तरी काही शंका नाही आहे. कारण ज्या पद्धतीनं शहरांमध्ये दोन दोन नद्यांचे संगम आहेत, जसं मुठा आणि पवना येऊन मिळते, पुण्यामध्ये संगमवाडीला नद्या येऊन मिळतात, ह्या सगळ्या नद्या एक जरी नदी बाधित झाली, तिथं ढगफुटी झाली तर त्याचा परिणाम ह्या दुसऱ्या ह्याच्यावरती आहे, तो फुगवटा तिकडेच दिसणार आहे. मित्रांनो, ह्याच्यावरनं सांगायचं फक्त एवढंच आहे की अतिवृष्टी जरी झाली तरी आपली यंत्रणा किंवा आपली शहरातली आत्ताची जी नदी प्रणाली आहे ही लोकांना एवढं त्रासदायक ठरते. विचार करा, एखादी जर आपत्ती खरंच आली, जसं की म्हणलं की मोठ्या प्रमाणातली ढगफुटी, तर आपल्याला पळायलाही जागा उरणार नाही आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी आणि जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याच्यामध्ये दोषारोप न करता, राजकारण न करता माझं सर्व राजकीय पक्षांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक हात जोडून विनंती आहे की हा मानवाच्या किंवा हा पिंपरी चिंचवडकर पुण्याच्या नागरिकांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. पाठीमागं कुणी काय केलं आणि आत्ता काय करतंय हे न बघता आत्ताची जी परिस्थिती आहे, आत्ताचं जे प्रश्न आहे त्याच्यावरती राजकीय लोकांनी पर्यावरण हा विषय त्यांच्या अजेंड्यावर असला पाहिजे. महाराष्ट्राला पर्यावरण मंत्री मिळाला पाहिजे, जेणेकरून ह्या विषयाला न्याय तरी मिळेल किंवा कुठेतरी आपलं जाऊन साकडं घालता येईल, प्रश्न मांडता येईल. आता तसं महाराष्ट्रामध्ये कुठेही ठिकाण नाही आहे, कारण महाराष्ट्राला पर्यावरण मंत्री नाही आहे. त्यामुळं परत एकदा व्हिडिओच्या शेवटी एवढं एकच सांगतो की एकत्र येऊया पर्यावरणासाठी आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी. राजकारण आणि निवडणुका बाजूला ठेवा, सर्व लोकांनी एकत्र या. पर्यावरणाचे फक्त नदी हा एकच विषय नाही आहे, पर्यावरणाचे अनेक ज्वलंत प्रश्न आहेत जे मानवाच्या अस्तित्वावरती उठणार आहे, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.